श्री साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकलचे वाटप करण्यात आले. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच प्रभू नयन फाउंडेशन मुंबई तसेच चार्ल्स ग्रुप मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानानं साईबाबा संस्थान येथे कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकलचं दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साईबाबा हॉस्पिटल येथे साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी गाडीलकर यांनी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी यांना सायकल उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रभू नयन फाउंडेशन मुंबई आणि चार्ल्स ग्रुप मुंबई यांचे आभार व्यक्त केले. अशाच प्रकारच्या अन्य संस्थांनी पुढे येऊन येथील विविध उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
शिर्डी संस्थांच्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोफत सायकल वितरणाच्या कार्यक्रम प्रसंगी या साहित्याचं ज्यांनी डोनेशन दिलेलं आहे असे M N M N C कंपनीचे दीपक राजेश, त्यांचे सर्व सहकारी यांचं प्रथमतः या ठिकाणी मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी श्री साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची अडचण जी आहे ती दूर करण्यासाठीचा प्रयत्न करतात.
गणपत वनिता गणपत वनिता पेशंटच्या नातेवाईकांनी वार्डात जाण्याचे करावे.
एक आपलं काम करत असताना समाजासाठी आपलं काहीतरी योगदान आहे, ही सामाजिक भावनेची जाणीव मनामध्ये ठेवून आपण जे काम केलं त्याबद्दल श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. बाबांचं कार्य जे त्या कार्याचा प्रचार प्रसार प्रसार करण्याचं काम जे आहे ते साईबाबा संस्थांच्या माध्यमातून केलं जातं. या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांची राहण्याची दर्शनाची व्यवस्था जी या ठिकाणी केली जाते. सोबतच जे आहे ते साडेपाचशे बेडचं आपलं हॉस्पिटल आहे आणि ये हॉस्पिटल पूरा चैरिटी पे चलता है. तीन सौ बेड जो है वो पूरा चैरिटी पे चलता है. यहाँ भी जो है वो ढाई सौ बेड जो है वो सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल है और वो जनरल हॉस्पिटल है. ते साईनाथ हॉस्पिटल सिर्फ हम दस रुपए लेते हैं और उसकी पूरी ट्रीटमेंट करते हैं. तो जो डोनेशन यहाँ आता है उसका अच्छी से अच्छी तरह से उपयोग कैसा हो जाए इसका प्रयास जो है साई बाबा संस्थान की तरफ से किया जाता है. मैं फिर एक बार आप सभी जो जिन्होंने जिन्होंने इस डोनेशन में योगदान दिया है आप सबका मैं स्वागत करता हूँ. धन्यवाद. ओम साईराम.
याप्रसंगी प्रभू नयन फाउंडेशन मुंबई आणि चार्ल्स ग्रुप मुंबई यांचे पदाधिकारी, साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, अधिसेविका मंदा थोरात, जनसंपर्क अधिकारी रुग्णालय सुरेश टोलमारे, स्टोअर मॅनेजर शीतल कथले, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट विभागाचे सचिन टिळेकर यांच्यासह कपिल बालोटे, सुरेंद्रकुमार पांडे तसेच साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.